महत्वाची बातमी पहा मार्शल मीडिया न्यूज वर स्व विनायकराव शेळके पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस भव्य फुलपेज टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा लोळंद मध्ये होणार लोळंद शहरात गोठेमाळ मैदान पुणे सातारा रोड बोल्ड जिम च्या पाठीमागे येथे स्वर्गीय विनायकराव शेळके पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस स्वर्गीय विनायकराव शेळके पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित भव्य पिच टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा बुधवार दिनांक नोव्हेंबर सव्वीस ते रविवार दिनांक नोव्हेंबर तीस पर्यंत आयोजित केल्याची माहिती आयोजक हनुमंतराव शेळके पाटील यांनी मार्शल मीडियाचे ब्युरो चीफ दिलीप यांना दिली उद्घाटन प्रसंगी विविध मान्यवर या या ठिकाणी ठिकाणी उपस्थित उपस्थित राहणार राहणार असून चांडाळ चौकडीचे चा कलाकार आहेत तरी खेळाडूंनी नाव नोंदणी करून सहकार्य करावे असे आवाहन आयोजक हनुमंतराव शेळके पाटील यांनी केले आहे या प्रसंगी राजू धायगुडे भानुदास शेळके सुनील जगधने सनी क्षीरसागर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते दरवर्षीप्रमाणे लोणंदनगरीमध्ये या सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यामध्ये स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील स्मृती चषक म्हणजेच व्ही एस पी ट्रॉफी ही या दोन हजार पंचवीस साली देखील हे पाचवं वर्ष आहे ह्या वर्षी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही पाच दिवस या ठिकाणी वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा चालणार आहे यामध्ये गाववाईचे चोवीस संघ सहभागी होणार आहेत आणि ओपन हाफ म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र ऑल ओवर इंडिया यामधून एक आठ संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत ही स्पर्धा गेली पाच वर्ष या ठिकाणी सुरू आहे आणि या स्पर्धेसाठी गेली पाच वर्ष या लोणंद नगरीमधील जे प्रतिष्ठित मान्यवर आहेत ते या स्पर्धेला लाखो रुपयाची या ठिकाणी पारितोषिक देतात यामध्ये यावर्षी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एक लाख अकरा हजार द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पंचावन्न हजार तृतीय क्रमांकाचं पारितोषिक तेहतीस हजार आणि चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक बावीस हजार अशा पद्धतीने ही मोठी पारितोषिक या लोणंद नगरीमधील जे प्रतिष्ठित मान्यवर सर्वजण आहेत जे माझे वडील स्वर्गवासी विनायकराव शेळके पाटील दादा यांच्यावरती ते प्रेम करणारे हे सर्वच मान्यवर मी मनापासून या ट्रस्टच्या वतीने माझे जो हा मित्र परिवार आहे त्यांच्या सर्वांच्या वतीने मी या सर्व बक्षीस दात्यांचं जे डायरेक्ट इनडायरेक्ट या स्पर्धेला सर्वजण मला सहकार्य करतात त्या सर्वांचं या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो याचबरोबर यावर्षी या, या, या स्पर्धेमध्ये काही बदल करण्यात आलेत खास करून या स्पर्धेमध्ये जी सेवंटी सेवंटी हा जो चॅनल आहे यूट्यूब या माध्यमातून ही स्पर्धा जगभर आपल्याला पाहायला मिळते घरबसल्या आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते हे मातीचं पी पीच असतं बाहेर आपण गेलो तर टेनिस बॉलवरती ही जी स्पर्धा क्रिकेटची असते त्यामध्ये सिमेंटचे विकेट जास्त करून खेळायला मिळतात पण या लोणंद नगरीमध्ये बोथ एंड म्हणजे दोन्हीकडून फलंदाजी आणि गोलंदाजी करण्याचं एक खास करून वैशिष्ट्य जे खेळाडूंना खऱ्या अर्थानं आकर्षित करतं आणि यावरती ही स्पर्धा आम्ही घेतोय यावर्षी आम्ही प्रेक्षकांना देखील या स्पर्धेमध्ये बक्षीस ठेवलेले आहेत यामध्ये प्रेक्षकांनी जर या बाउंड्रीच्या बाहेर जर झेल घेतला तर त्यांना रोख स्वरूपात या ठिकाणी त्यांचं नाव पुकारून स्पर्धेच्या वेळी मॅचच्या वेळी त्यांना या ठिकाणी रोख रक्कम देण्यात येणार आहे मी आवर्जून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षकांना आणि सर्वांना सांगू इच्छितो स दिनांक सव्वीस नोव्हेंबरला या स्पर्धेचं उद्घाटन या लोणंद नगरीमधील नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष अध्यक्ष सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी आणि जे बक्षीस जाते आहेत या सर्वांच्या उपस्थितीत हे उद्घाटन या ठिकाणी पार पडणार आहे आणि दिनांक तीस नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजता म्हणजे रविवारी या ठिकाणी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम पार पडणार आहे दिनांक तीस तारखेला या ठिकाणी फायनलचा महासंग्राम या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळेल आणि या बक्षीस समारंभासाठी विशेष उपस्थिती म्हणून जे चांडाळ चौकडी करामतीचे फेम म्हणून जे भरत शिंदे म्हणजे बाळासाहेब रामदास जगताप म्हणजे रामभाऊ आणि सुभाषराव मदने असे हे जे कलाकार का या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत मी सर्वांना आग्रहाचं आणि कळकळीची या ठिकाणी निमंत्रण देतो ही स्पर्धा या ठिकाणी आपण मैदानावरती येऊन पाहावी आणि याचा मनमुराद आनंद या ठिकाणी लुटावा मी पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघाचं माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद बस कि झालं